नमस्कार मैत्रिणींनो, शिलाई कट्ट्यामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अशा पद्धतीचे नवीन डिझाईनचे लटकन बनवणार आहेत, स्क्वेअर पद्धतीचे. हे बघा, त्यासाठी मी असा कपडा कापून घेतलेला आहे. एका साईडने साडेपाच इंच तर एका साईडने तीन इंच असा कपडा तुम्हाला स्क्वेअर लटकनसाठी कापून घ्यायचा आहे. त्याला मी अस्तर जोडून घेतलेला आहे, कारण अस्तर नाही जोडला तर त्याचे धागे निघतात. उरलेल्या चिंध्यांपासून फॅन्सी लटकन कसे बनवायचे हे तुम्ही आज बघत आहात. हे बघा, अशी नवीन नवीन डिझाईनचे बाजारात लेस असतात. त्यातली एक लेस घेऊन मी चौकोनी आकारामध्ये या लटकनला मी तयार करत आहे. हे बघा, अशा पद्धतीने चौकोनी लेस ही जोडून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आता बाजारात नवीन नवीन पद्धतीचे ब्लाऊज आणि त्यावर लटकन ही त्याची शोभा असते. जर अशा पद्धतीचे लटकन तुम्ही बनवले तर अगदी तुमचं ब्लाऊज सुशोभित दिसेल आणि अगदी छान आणि उठावदार दिसेल. हे बघा, अशा चौकोनी प्रकारे तुम्ही लेस जोडून घ्यायची आहे. तसेच लेसमध्ये लटकनवाली ही लेस निघते निघालेली आहे, मनीवाली लेस निघाली आहे. याला तुम्ही डबल लेसही लावू शकतात, पण मी सिंगल लेस लावलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये अशा चौकोन करून नाडी त्याला अटॅच करायची आहे आणि अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्यावर एक स्टिच करून घ्यायची आहे. हे बघा, आणि त्याला असं उलटं करून घ्यायचे आहे आणि यामध्ये तुम्हाला चिंध्यांचा वापर करायचा आहे, म्हणजे त्या वायाही जात नाही आणि सुशोभीकरणासाठी त्यांचा उपयोग होतो. अशा प्रकारे ह्या चिंध्या तुम्ही त्याच्यामध्ये भरून घ्या, म्हणजे पोटली टाईप एक प्रकारे हा लटकन तयार होतो. आणि त्यावर एक स्टिच मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, स्टिच मारून घेतल्यामुळे हा लटकन अगदी उठावदार दिसतो. तर तुम्हाला हा लटकन कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तसेच तुमच्याकडे अजूनही आयडिया असतील किंवा याला अजून नवीन डिझाईन कशा प्रकारे द्यावी हे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्हाला हा चौकोनी आकाराचा लटकन कसा वाटला हे सुद्धा तुम्ही आम्हाला नक्की सांगा. तसेच आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.